नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत DMERची जी काही जाहिरात आलेली आहे, या DMER जाहिरातीमध्ये MSW करता असणारा स्कोप, म्हणजे MSWचे जे काही विद्यार्थी आहेत, हे MSWचे विद्यार्थी यांच्यासाठी फॉर्म भरण्याचा जो काही निघालेले पदं आहेत, समाजसेवा अधीक्षक या पदासाठी असणारे जे काही फॉर्म तुम्हाला भरायचे आहेत समाजसेवा अधीक्षकासाठी, याच्यासाठी कुठले विद्यार्थी पात्र आहेत, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात आणि कुठल्या विद्यार्थ्यांसाठी इथे फॉर्म भरण्याची संधी आहे. बरेच विद्यार्थी कमेंट करत आहेत की फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्याला फॉर्म भरता येतो का, सेकंड इयरच्याला भरता येतो का, किंवा अजून काही जे काही MSc psychology असेल असे जे विद्यार्थी आहेत हे पात्र आहेत का, तर या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तत्पूर्वी जी काही जाहिरात आलेली आहे या जाहिरातीचा आपण एक छोटासा तपशील पाहू. जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये तुम्हाला 19 तारखेपासून फॉर्म भरायचे आहेत. 19 जूनपासून ते 9 जुलैपर्यंत तुम्हाला याचे फॉर्म भरता येतील, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. काही अडचणी आलेल्या असतील तर याच्यासाठी तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे आणि काही बदल होणार असेल तर तुम्हाला वेळोवेळी संकेतस्थळाला जाऊन व्हिजिट करायचं आहे, हे लक्षात असू द्या. आता आपल्याला जो काही व्हिडिओ बनवायचा आहे तो आपलं मुख्य टार्गेट आहे की पद क्रमांक 3 जे काही त्यांनी दिलेले आहे, ज्याच्यामध्ये 135 जागा त्यांनी तुम्हाला दिलेल्या आहेत. 135 जागा आहेत समाजसेवा अधीक्षकच्या, आणि या समाजसेवा अधीक्षकच्या विद्यार्थ्यांसाठी आपण हा व्हिडिओ विशेषतः बनवत आहोत, हे लक्षात असू द्या. जे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे ही सुद्धा एक टेक्निकलच भरती आहे असं आपण त्याला म्हणू शकतो, कारण या विद्यार्थ्याला MSW master of social work हे जे काही एज्युकेशन विद्यार्थ्यांचं झालेलं आहे, असेच विद्यार्थी यासाठी पात्र आहेत, हे लक्षात असू द्या. हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगत आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जुने जे काही पेपर्स आहेत, हे जुने पेपर्स जर पाहिजे असतील तर याच्यासाठी MH 21 Bharati sir या नावानं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याच्यावरती तुम्हाला सर्व जे काही पेपर्स आहेत हे सर्व पेपर्स तुम्हाला मिळतील. तसेच गणित आणि बुद्धिमत्ता हा जो काही भाग आहे या भागावर आधारित असणारे पेपर्स सुद्धा तुम्हाला तिथे मिळतील. तसेच सायंकाळी म्हणजेच रात्री तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे फ्री लेक्चर्स करता येतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला पेपर्स जे काही आहेत आपण त्यामधून घेणार आहोत. जे काही पेपर्स तुम्हाला आलेले आहेत असे पेपर्स आपल्याला इथे बघायचे आहेत. ठीक आहे, चला तर मग वेळ न घेता आपल्याला जे काही समाजसेवा अधीक्षक नावाचं पद आहे, ज्याला आपण social service superintendent medical officer असं म्हणतो, हा जो आहे इथे त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, विद्यार्थ्यांनी वाचा आहे, full time post graduate degree in social work MSW with field work from recognized university. म्हणजे असे विद्यार्थी याला पात्र आहेत विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांचं मास्टर ऑफ सोशल वर्क झालेलं आहे आणि त्यांना फील्ड वर्क असतं आणि त्या फील्ड वर्कमध्ये झालेलं आहे, म्हणजे त्यांचं फील्ड वर्क कंप्लीट झालेलं आहे, असेच विद्यार्थी याच्यासाठी पात्र आहेत, असेच विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतात आणि ते कुठल्याही युनिव्हर्सिटीमधून असतील तरीही ते पात्र आहेत. तसेच post graduate in social work MSW with field work open or distance university, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी मुक्त विद्यापीठातून पण MSW केलेला आहे किंवा ओपन युनिव्हर्सिटीतून केलेला आहे, recognise by university grant commission, परंतु जे कॉलेजेस आहेत हे कॉलेजला गव्हर्नमेंटची परमिशन आहे, अशाच विद्यार्थ्यांना इथे फॉर्म भरता येतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जे काही गव्हर्नमेंटच्या कॉलेजच्या व्यतिरिक्त काही कॉलेजेस आहेत ज्याच्यामधून MSW विद्यार्थी पास होतात, असे विद्यार्थीही याच्यासाठी फॉर्म भरू शकतात, हे लक्षात असू द्या. नेक्स्ट, आता हे आहे समाजसेवा अधीक्षक जे काही पद आहे, या समाजसेवा अधीक्षक पदासाठी असणारे पद आणि त्यांच्यासाठी असणारे रिझर्वेशन, ज्याच्यामध्ये 135 पद तुम्हाला दिलेले आहेत. त्याचा वेतन स्तर पण दिलेले आहे 38,600 ते 1,22,800 अशा पद्धतीने तुम्हाला तो वेतन स्तर दिलेला आहे. 135 जागा आहेत, त्यातल्या मुख्य जागा जे काही आहेत आपण ते पाहून घेऊ. अनुसूचित जाती म्हणजे ज्याला आपण SC असं म्हणतो, SC प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी टोटल 16 पदं रिक्त आहेत त्याच्यामध्ये रिझर्वेशनमध्ये. ठीक आहे, मग त्यामधले तुम्हाला सर्वसाधारण 5 पदं आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी त्यामध्ये 5 जागा आहेत जे सर्वसाधारण आहेत, यामध्ये कोणीही काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. बाकीच्या त्यातल्या 5 जागा 30% महिला रिझर्वेशनसाठी रिझर्व आहेत आणि 5% जागा म्हणजेच त्यातली एक जागा 5% रिझर्वेशननुसार खेळाडूंसाठी रिझर्वेशन आहे, माजी सैनिकासाठी 2 जागा आहे, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा आहे आणि भूकंपग्रस्तासाठी तुम्हाला त्यामध्ये 0 जागा आहेत आणि पदवीधर अंशकालीनसाठी तुम्हाला त्यामध्ये 2 जागा आहेत. अशा एकूण टोटल 16 जागा तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. पुढचा जो काही प्रवर्ग आहे तो म्हणजे अनुसूचित जमाती, ज्याला आपण ST म्हणतो, या प्रवर्गासाठी एकूण टोटल 10 जागा आहेत, ज्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे 3 जागा आहेत आणि महिला 30% रिझर्वेशनसाठी 3 जागा आहेत आणि खेळाडूसाठी 1 जागा आहे, बाकीच्या माजी सैनिकासाठी 1, अशा पद्धतीनं वेगवेगळं रिझर्वेशन त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. नंतर आहेत विमुक्त जाती अ, या ज्या काही आहेत यांच्यासाठी टोटल 5 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 2 आहेत आणि महिला रिझर्वेशन 1 आहे. बाकीच्या माजी सैनिकासाठी पण यामध्ये 1 जागा आहे, बाकीच्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने जागा तुम्हाला दिलेल्या आहे. भ ज ब ज्याला आपण भटक्या जमाती NTB प्रवर्ग असं म्हणतो, यातले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा 4 जागा आहेत NTB मध्ये. सर्वसाधारण 1 आहे, 30% रिझर्वेशन आणि 1 आहे आणि माजी सैनिकासाठी 1 आहे, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये तुम्हाला रिझर्वेशन आहे. भटक्या जमाती जे काही आहेत त्यामध्ये तुम्हाला 4% म्हणजे 4 पद आहेत, त्यातलं सर्वसाधारण 1 पद आहे आणि महिला रिझर्वेशनचं 1 आहे आणि माजी सैनिकासाठी 1 आहे. भटक्या जमाती प्रवर्ग ड याच्यामध्ये तुम्हाला टोटल 2 जागा आहेत, त्यातली 1 सर्वसाधारण आहे आणि त्यातली 1 जागा महिलांसाठी रिक्त आहे. विमुक्त प्रवर्ग जे काय आहे मागास प्रवर्ग, त्याच्यामध्ये टोटल 3 जागा आहेत, त्यातली 1 जागा सर्वसाधारण महिलांसाठी आहे आणि 1 जागा 30% रिझर्वेशनसाठी आहे. इतर मागास वर्ग यांच्यासाठी टोटल 27 जागा आहेत, ज्याला आपण OBC असं म्हणतो. यामध्ये टोटल 9 जागा सर्वसाधारण आहेत, 8 जागा तुमच्या महिला प्रवर्गासाठी आहे, 1 जागा खेळाडूसाठी आहे आणि 4 जागा तुमच्या माजी सैनिकासाठी आहे. यामध्ये प्रकल्पग्रस्ताला सुद्धा 1 जागा आहे आणि भूकंपग्रस्ताला सुद्धा 1 जागा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला OBC जे काही प्रवर्ग आहे, OBC प्रवर्गामध्ये तुम्हाला टोटल जागा पाहायला मिळते. त्यानंतर आहे SCBC, ज्यामध्ये आता नवीन प्रवर्ग झालेला आहे. या नवीन प्रवर्गामध्ये टोटल 14 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 5 जागा आहेत, त्यातल्या 4 जागा ज्या आहेत त्या 4 जागा तुमच्या महिला 30% रिझर्वेशनसाठी आहेत आणि बाकीचे जे काही जागा आहेत 1 आणि 2, म्हणजे 1 जागा माजी सैनिकासाठी आहे, भूकंपग्रस्तासाठी पण काही जागा आहे तिथे, सॉरी प्रकल्पग्रस्तासाठी, आणि अराखीव ज्याला आपण ओपन कोठा म्हणतो, या ओपन कोठ्यामध्ये जवळपास टोटल 35 जागा आहेत, त्यातल्या 12 जागा सर्वसाधारणसाठी आहेत, 10 जागा 30% महिला रिझर्वेशनसाठी आहेत, 2 जागा खेळाडूसाठी आहेत आणि 5 जागा इथे सुद्धा माजी सैनिकासाठी आहेत, 2 जागा भूकंपग्रस्तासाठी आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी, भूकंपग्रस्तासाठी 1 जागा आहे, बाकीच्या जागा आहेत. म्हणजे टोटल जवळपास एकूण 135 जागा आहेत. त्यातल्या सर्वसाधारण ज्या आहेत त्या 45 जागा आहेत, ज्याच्यामध्ये सर्व विद्यार्थी तुम्हाला फाईट करू शकतात. प्रत्येक प्रवर्गातल्या जे विद्यार्थी आहेत त्या त्या पद्धतीने तुम्हाला त्या फाईट करणाऱ्या असतील. महिला रिझर्वेशनच्या 39 जागा आहेत त्याच्यामध्ये जवळपास टोटल याच्यामध्ये, आणि खेळाडूंसाठी 7 जागा आहेत, माजी सैनिकासाठी 20 जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी 7 जागा आहेत. अशा पद्धतीने सर्व रिझर्वेशन जर काढलं तर एकूण जवळपास 135 जागा तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. म्हणजे ही जी काही समाजसेवा अधीक्षकाची 135 जागांची जाहिरात आलेली आहे, ही 135 जागांची जाहिरात विद्यार्थ्यांपर्यंत आपण आणलेली आहे. तसेच यामध्ये असणारे जे पेपर्स होणार आहेत, पेपर्सचा गणित आणि बुद्धिमत्ताचा जो काही भाग आहे तो आपण विद्यार्थ्यांपर्यंत रात्री पोहोचणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आमचं टेलिग्राम चॅनल जे काही आहे MH21 Bharati sir या नावानं असणारं चॅनल सर्च करायचे आणि ते जॉईन करायचे. ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनी माहिती आवडली असेल तर आणि अजून काही नवीन याच्यामध्ये असणारे जे आहेत घटक याकरता तुम्हाला आम्ही सविस्तरपणे माहिती दिलेली आहे आणि देत राहू. फक्त MSW ज्या विद्यार्थ्यांचं कंप्लीट झालेलं आहे 3 वर्ष, असेच विद्यार्थी याच्यासाठी पात्र आहेत. बाकीच्या कुठल्याही पदांसाठी ही जाहिरात इथे किंवा या पदासाठी तो अप्लाय करू शकत नाही, हे लक्षात असू द्या. त्यामुळं फक्त MSWच्या विद्यार्थ्यांसाठी हा फॉर्म भरता येतो. ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.